हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, हे शेवग्याची पानं आहे. शेवग्याच्या पानांची भाजी करणार आहोत आपण. शेवगा हा खूप औषधी आहे. शेवग्याचं पूर्ण झाडच हे खूप औषधी असतं आणि त्यामुळे आपण जरूर ही अशी शेवग्याची पानांची भाजी करून खायची. आणि पान पानच घ्यायची आहेत, फक्त कवळी कवळी पानं छान अशी त्याची भाजी एकदम टेस्टी अशी होते. तर हे पहा, मी आता हे स्वच्छ अशी धुवून घेते दोन तीन पाण्याने. तर हे पहा, स्वच्छ अशी दोन तीन पाण्याने मी शेवग्याची भाजी धुवून घेतलेली आहे, पानं धुवून घेतलेली आहे आणि मूगडाळ पण भिजत घातलेली आहे. मूगडाळ पण त्याच्यात खूप छान अशी लागते. चार चमचे मूगडाळ मी भिजत घातलेली आहे. आता हिरव्या मिरच्या आणि लसूण चिरून घ्यायचं आहे. जास्त याला साहित्य पण लागत नाहीये आणि खूप छान लागते. आणि त्याला लसूण जर जास्त घातला ना तर खूपच छान भाजी लागते ही. असं बघा, लसूण मी असा दाबून घेतलेला आहे, ठेचून घेतला तरी चालेल. असं एक एक पाकळी घेऊन दाबायची, चिरण्यापेक्षा असं दाबून घेतला ना मग त्याचा जो रस असतो ना त्याचा खूप असा सुगंध सुटतो त्या भाजीला येतो. आणि मिरची पण अशी बारीक चिरून घ्यायची आहे आता आपल्याला, तुमच्या चवीनुसार कमी जास्त तिखट कशी तशी मिरची चिरून घ्या, नाही तर खलबत्त्यात ठेचून घ्या मिरची आणि लसूण, ते तशी पण छान लागते. आणि ही भाजी जरा तिखट केली ना तरच छान लागते मस्त अशी. आपल्याला तर माहितीच आहे शेवगा किती गुणी आहे, बहुगुणी असा हा शेवगा असतो. त्याच्यापासून खूप सारे असे आपल्याला फायदे आहेत. बघा आता हे लसूण आणि मिरची चिरून झालेली आहे. तर हे पहा, आपण आता कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तर त्याच्यात तेल घालून घेऊया. ह्या भाजीला जरा थोडं जास्तच तेल घाला म्हणजे छान लागते. तेल आता गरम होऊ देऊया. हे पहा, आता तेल गरम झालेलं आहे. आता लसूण आणि मिरची घालून घेऊया तेलात. मस्त अशी मिरची परतून द्यायची चांगली, भाजीला चांगला असा तिखटपणा आला पाहिजे. लसणाचा पण असा कलर बदलला पाहिजे. हे पहा, आता ही मूग डाळ जी घेतली होती ना आपण ती घालायची त्याच्यात, ती पण तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. आता भाजी घालून घेऊ आपण शेवग्याची.
व्यवस्थित मिक्स करूया. आणि शेवग्याची पाने ना कवळी कवळीच घ्यायची आहे, अजिबात देठ बीट घ्यायची नाही, फक्त पानं पानच घ्यायची आहे. आणि आता याला आपण पाणी घालून घेऊया चांगलं शिजण्यासाठी. मी त्याला अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घालूया. आणि झाकण लावून शिजवून द्यायची आहे. आम्ही नेहमी नेहमी गावाला गेलो का शेवग्याची पानं भाजी घेऊन येत असतो आणि करत असतो. आता याच्यावर आपण झाकण ठेवू, शिजून देऊ. का आता झाकण काढून पाहूया. झणझणीत अशी भाजी झाली पाहिजे. आता त्याच्यात आहे ना मी शेंगदाण्याचं कूट घालते दोन चमचे. व्यवस्थित मिक्स करायची आणि शिजवून घेऊया. तुम्हाला जर ही माझी शेवग्याच्या पानाच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजचे माझे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, आपली शेवग्याच्या पानाची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही शेंगदाण्याच्या ऐवजी ना ओलं खोबरं किसून घातलं ना, ती पण खूप एकदम टेस्टी अशी ही भाजी तयार होते. मस्त अशी ही भाजी आपली शेवग्याच्या पानाची भाजी तयार.